गटारी स्पेशल आपण आज अंड्याची बिर्याणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अगदी झटपट बनणारी आणि अधिक साध्या सोप्या पद्धतीने बनणारी अशी अंड्याची बिर्याणी आहे. जी मुलं हॉस्टेलला राहतात किंवा जी बॅचलर आहेत किंवा ज्यांनी कधी बिर्याणीचा प्रकार बनवलाच नाही त्यांच्यासाठी ही खूप छान अशी बिर्याणी बनणार आहे. चला तर मग बघूयात मी काय काय साहित्य घेतलंय. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. आपण त्यात थोडं तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी आठ अंडी बॉईल करून घेतलेली आहेत. त्याला वरतून वरतून असा कट मारून घेऊया. कट अगदी खालपर्यंत नाही मारायचा, नाही तर अंड्यांचे काय होतील की दोन भाग होतील आणि बिर्याणीमध्ये त्या अंड्यांचा बुक्का होईल. त्यामुळे वरच्या वरच कट मारून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व मसाला त्या कटमध्ये म्हणजेच अंड्यांमध्ये चांगला मुरला जाईल. तुम्हाला हवी तर तुम्ही इथे दहा अंडीही घेऊ शकता. मी अर्धा किलो तांदूळसाठी आठ अंडी घेतलेली आहेत. आता या कढईत आपण मसाले घालून घेऊयात. थोडी हळद घ्यायची आहे, थोडा हा माझा घरातला आगरी कोळी मसाला आहे, थोडा चिमूटभर गरम मसाला घ्यायचा आहे आणि चवीनुसार अगदी थोडं चिमूटभर मीठ घ्यायचं आहे. आता ह्या मसाल्यांमध्ये आपण अंडी मिक्स करून घेऊयात. गॅसचा फ्लेम जरा बारीकच ठेवायचा आहे. अंडी जस्ट आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचे आहेत या मसाल्यात, जेणेकरून हा सगळा मसाला आपण जे अंड्यांना कट मारलेला आहे त्यामध्ये मुरेल. मिनिटभर परतल्यानंतर आपण ही अंडी बाहेर काढून घेणार आहोत.
मिनिटभर ही अंडी परतल्यानंतर ही अंडी आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहेत. कढईत आपण पुन्हा थोडं तेल घालून घ्यायचंय. आपल्याला इथे कांदा परतून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम ह्या स्टेजला फास्ट करून घ्यायचा आहे. मी इथे चार ते पाच मोठ्या आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत, उभे चिरून घेतले मोठ्या साईजचे कांदे. कांदे आपल्याला तेलावर छान असे परतून घ्यायचे आहेत. अगदी कांदा मऊ होऊ द्यायचा आहे. सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे.
कांदा इथे आपला छान असा परतून निघालाय, लाल झालाय बघू शकता, मऊ पडलाय मस्त. आता या स्टेजला आपण इथे टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. इथे मी दोन मोठे आकाराचे टोमॅटो कापून घेतले होते. तुम्हाला हवं तर तुम्ही प्युरी करून घेऊ शकता. दोन टोमॅटो पाण्यात उकडून घ्यायचे, त्याची सालं काढायची, बिया काढायची आणि ते टोमॅटो मिक्सरला लावून त्याची पेस्ट करायची. टोमॅटो तुम्ही टोमॅटो प्युरीचा यूज करू शकता किंवा असे दोन टोमॅटो बारीक चिरून टाकू शकता. इथे कढीपत्ता घालून घ्यायचा आहे, बारीक चिरलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत. इथे चार मिरच्या कापून घेतल्या होत्या, त्या सुद्धा फोडणीला टाकायच्या आहेत. इथे इथे मी अद्रक लसूणची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे. लसूण जरा बऱ्यापैकीच घ्यायचा आहे. हे सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आता आपण घेऊया. इथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि ते मी तासभर पाण्यात भिजत ठेवले होते. आता त्यातलं एक्स्ट्रा पाणी मी काढून टाकलेलं आहे. भात शिजवताना लक्षात घ्या, पाणी आपलं असं उकळतच पाहिजे. त्यात काही आपण खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. तेजपत्ता घालून घेते, जिरं घालून घ्यायचं आहे, दोन चक्री फूल घालून घ्यायचे आहेत, काळं मिरी घालून घ्यायचे आहेत पाच सहा, पाच सहा लवंग घालून घ्यायचे आहेत आणि हिरव्या वेलच्या घालून घ्यायच्या आहेत चार, दालचिनीचा एक तुकडा घ्यायचा आहे आणि लिंबू पिळून घेणार आहोत आपण, जेणेकरून काय होईल, आपण जे जिरं टाकले ना त्याने भाताचा कलर चेंज होईल, म्हणजे जरा असा येलो लालसर असा कलर होतो ना म्हणून. आणि उरलेलं साल आहे लिंबूचं ते सुद्धा आपण यात घालून घ्यायचंय पाण्यातच. मी थोडी इथे कोथिंबीर घालून घेते, तुम्हाला हवं तर तुम्ही पुदिना घालून घेऊ शकता. आणि हे जे तांदूळ आहेत आपले सोक केलेले ते घालून घ्यायचे आहेत. इथे आपण सगळे तांदूळ टाकून घेतलेले आहेत. मीठ घालून घ्यायचंय, मीठ जरा जास्तीच घ्यायचंय कारण आपण जे तांदळात पाणी घातलंय एक्स्ट्राचं ते आपण काढून टाकणार आहोत. थोडं तेल घालून घ्यायचंय अगदी धारभर, जेणेकरून तो तांदूळ स्टिकी होणार नाही आणि एकमेकाला चिटकणार नाही, तांदूळ सुटसुटा आणि मोकळा असा तयार होईल.
कांदा टोमॅटो खूप छान असा शिजलाय आपला, बघू शकता अगदी मऊ पडलाय. आता या स्टेजला आपण बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे आपण एक वाटीभर दही घेतलेलं आहे, ते घालून घेऊयात. इथे मी चार चमचे बिर्याणी मसाला घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. माझा घरातला आगरी कोळी मसाला आहे, तो घालून घेते. दोन चमच घ्यायचा आहे. धनेपूड घ्यायची आहे एक चमच. अगदी थोडा म्हणजे अर्धा चम्मच एवढा गरम मसाला घ्यायचा आहे. हळद घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घेणार आहोत, तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाले आपल्याला मिनिटभर शिजू द्यायचे आहेत व्यवस्थित. इथे भातालाही चांगली उकळी आलेली आहे. तांदूळ आपल्याला जास्त शिजू नाही द्यायचा आहे, फक्त नाईन्टी पर्सेंट एवढा शिजू द्यायचा आणि बाकीचं टेन पर्सेंट आपण लेअरिंग करणार आहोत ना, त्याच्यावर शिजून निघेल. हे मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत, एकदम कोरडे झालेत. आपण थोडंसं गरम पाणी घालून घेऊयात, अगदी थोडं. पाच मिनिटासाठी छान मसाले शिजू द्यायचे आहेत. आपण गॅसचा फ्लेम बारीक करायचा आहे, झाकण देऊन ठेवूयात पाच मिनिटासाठी. सगळे मसाले एकजीव होतील. बघू शकता इथे तांदूळ छान असे शिजलेत आपले. थोडी कस बाकी आहे, म्हणजे टेन पर्सेंट शिजायचे बाकी आहेत. गॅसचा फ्लेम आपण बंद करून घ्यायचा आहे. तांदूळ आपण हे चाळून घ्यायचे आहेत. पाच मिनिटानंतर आपण झाकण खोलून पाहतोय, मसाले छान असे शिजलेले आहेत मस्त. आता आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपण थोडं मीठ चेक करून घ्यायचं आहे. मीठ चेक करून घेऊया, कमी असेल तर पुन्हा टाकता येईल ना आपल्याला.
मला थोडं मीठ कमी वाटलं म्हणून मी अर्धा चम्मच भर एवढं मीठ घालून घेतलंय. थोडा कांदा आपण फ्राय करून घेतला होता कांदा, तो घालून घेऊयात. अर्धा चम्मच भर एवढी काळी मिरी पावडर घेतलेली आहे. थोडं तूपही घालून घ्यायचंय आपल्याला धारभर. तुपाची धार घ्यायची थोडी अगदी. नंतर पुन्हा आपण लेअरिंग करणार आहोत, त्यावरही आपण थोडं तूप घालून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण ही अंडी फ्राय करून ठेवली होती ती घालून घेऊयात. अंडी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. पुन्हा आपण पाच मिनिटासाठी झाकण देऊन ठेवायचं आहे. इथे आपला अंडा मसालाही तयार झालेला आहे. तांदूळही आपला छान असा बॉईल झालेला आहे. आपण बाजूला काढून ठेवले तो. आता आपण पाच मिनिटानंतर एका हंडीमध्ये अंडा बिर्याणीची लेअरिंग करून घेऊयात. इथे आपला अंडा मसाला तयार झालेला आहे. म्हणजेच बिर्याणीची जी ग्रेव्ही आपण तयार केलेली आहे ना, ती आपली इथे तयार झालेली आहे. गॅसचा फ्लेम मी आता बंद करून घेते. आता आपण लेअरिंग करून घेणार आहोत. ही सगळी ग्रेव्ही आपण या हंडीमध्ये काढून घ्यायची आहे. अंडी व्यवस्थित सगळीकडून असे अरेंज करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला ते वरतून स्पून आपण घातला ना की ते खालून व्यवस्थित निघतील अशा पद्धतीने. हा सगळा मसाला आपण खाली टाकून घ्यायचा आहे. थोडी ग्रेव्ही मी शिल्लक ठेवले, आपण सेकंड लेअर करणार आहोत ना, त्याच्यावर थोडी अशी पसरवण्यासाठी अगदी चमचभर एवढी आहे, बघू शकता. बासमती राईसही आपला छान असा मोकळा तयार झालेला आहे. ह्यात जे लिंबू आपण टाकलं होतं ते मी बाहेर काढून घेतलंय. आता याची आपण लेअरिंग करून घेणार आहोत. ह्यात जे आपण खडे मसाले घातले होते ते तुम्हाला हवं तर तुम्ही बाहेर काढू शकता. आपण काढून घेतोय बाहेर.
कांदा फ्राय करून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. अगदी झटपट अशी बनणारी रेसिपी आहे, कोणालाही सहज जमेल, नक्की ट्राय करा तुम्ही पण. या हंडीमध्ये आपण बिर्याणीला लेअर देऊन घेतलेली आहे. इथे मी तवा तापत ठेवलेला आहे, त्या तव्यावर आपण आता ही हंडी ठेवणार आहोत जवळजवळ दहा मिनिटासाठी. आणि दहा मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे, पण झाकण आपण खोलणार नाही आहोत, कारण त्या आतल्या स्टीम जी क्रिएट होणार आहे त्यामध्येच अजून तो तांदूळ आहे तो छान असा फुलासारखा फुलून निघेल. बिर्याणी आपण स्टीमसाठी ठेवलेली आहे तव्यावर, अगदी दहा पंधरा मिनिटातच आपली आता बिर्याणी इथे तयार होणार आहे. अगदी साधी सोपी अशी प्रोसेस आहे, अगदी दोन तीन स्टेप मध्येच बिर्याणी तयार होते. सर्वप्रथम तांदूळ भिजत ठेवायचे आहेत तासभरासाठी, अंडी बॉईल करून घ्यायचे, सालं काढून घ्यायचे आहेत आणि त्याला थोडं तेलात परतून घ्यायचं आहे. मीठ मसाला घालून अंडी बाजूला ठेवून द्यायची आहेत. कांदा, टोमॅटो, मिरची पेस्ट, लसूण अद्रकची पेस्ट यामध्ये सगळे ते मसाले परतून घ्यायचे आहेत. नंतर पुन्हा बिर्याणी मसाला, धने पावडर हे सगळे स्पाइस टाकून घ्यायचे आहेत. एक गोष्ट सुरुवातीला कृती करताना सांगताना विसरले, मी माझ्या घरातला आगरी कोळी मसाला घातलाय. तुमच्याकडे जर तो मसाला नसेल तर तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडरही घेऊ शकता. आपण बिर्याणीमध्ये दह्याचा वापर केलाय, त्यामुळे काय होतं त्याला तेल सुटतं म्हणजे तूप सुटतं दहीमुळे, त्यामुळे एक असं क्रीमी टेक्स्चर येतो बिर्याणीला, खूप छान अशी चव येते. तांदूळ शिजवताना काय करा, खडे मसाले घातल्यानंतर थोडंसं धारभर तेल घाला त्यात, कारण काय होईल की तेलामुळे राईस असं स्टिकी होणार नाही, चिटकलेला बनणार नाही, नाहीतर काय होईल की ती खिचडी भात तयार होईल. म्हणून तांदूळ सरसरीत आणि मोकळा सुटसुटीत होण्यासाठी थोडंसं तेलाचं प्रमाण घ्या आणि मीठ जरा जास्तीचंच घ्या, कारण आपण जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते तसंही काढूनच टाकतो. बॅचलर लोकांसाठी आणि हॉस्टेलला जी मुलं राहतात शिक्षणासाठी, जी बाहेरगावी गेलेली असतात आणि रूम घेऊन राहतात, त्यांच्यासाठी हा खूप छान असा पर्याय आहे, कारण ते भाकरी भाजी प्रॉपर असं जेवण नाही बनवू शकत, त्यामुळे अंडा बिर्याणी विकेंडला ते मस्त असं सहजतेने बनवू शकतात.
बिर्याणी रेडी झालेली.
पुन्हा आता आपण झाकण देऊन ठेवणार आहोत दहा मिनिटासाठी, जेणेकरून सगळे स्टीमने तो राईस चांगला फुललेला तयार होईल. दहा मिनिटानंतर आपण झाकण खोलून पाहतोय, बघू शकता किती छान असा तांदूळ मोकळा मोकळा सुटसुटीत तयार झालेला आहे. मस्त. आता आपण लगेच प्लेटिंग करून घेऊया.
तुम्हाला हवं तर तुम्ही यात फूड कलर घालून घेऊ शकता, आपण नाही घालून घेतलाय. आपली अंडा बिर्याणी इथे छान अशी ज्युसी तयार झालेली आहे, पाहू शकता. सगळे मसाले मस्त ओलसर आहेत. भातही छान मोकळा शिजलाय. इथे आपली झणझणीत आणि मस्त चटकदार अगदी साध्या सोप्या पद्धतीत बनवलेली अंडा बिर्याणी तयार आहे. आज बनवलेली गटारी स्पेशल अंडा बिर्याणीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि Daryachi Nakhvin या परिवाराचा हिस्सा व्हा. बाजूला जे बेल आयकन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.